आज एक पुन्हा अत्यंत महत्त्वाची बातमी येतोय, अत्यंत आतली बातमी की राज्याचे माजी मुख्यमंत्री राज ठाकरे यांच्या घरी केवळ जेवायला गेलेले नव्हते, त्याच्या पाठीमागे एक योजना होती, एक हेतू होता आणि त्यावर डिस्कस आणि चर्चा करण्यासाठी एकनाथ शिंदे हे राज ठाकरे यांच्या घरी जेवण्याच्या निमित्तानं गेले होते. लोकांना सांगितलं हे एक केवळ एक भोजन आहे आणि काय म्हणतो आपण त्याला की सदिच्छा भेट वगैरे आहे, परंतु ते असं नव्हतं. ते एक अत्यंत महत्त्वाच्या कामाला गेलेले होते आणि त्या महत्त्वाच्या गोष्टीवर राज ठाकरे यांच्या निवासस्थानी दोघांची, या दोन्ही नेत्यांची चर्चा सुद्धा झाली. राज ठाकरे हे लोक त्यानंतर परदेशाला जाणार होते घाईघाईमध्ये आणि त्या अगोदर एकनाथ शिंदे यांच्याकडून स्वतः राज ठाकरे यांना निरोप गेला की एकनाथ शिंदे हे आपल्या घरी जेवणासाठी येणार आहेत. आणि मग पुढे सगळ्या मीडियाला वगैरे सांगितलं की हे केवळ ते भोजनासाठी आले होते, सदिच्छा भेट होती, परंतु नेमका कुठला प्रस्ताव घेऊन एकनाथ शिंदे राज ठाकरे यांच्या घरी गेले होते या संदर्भातली अत्यंत आतल्या गोटातली बातमी आपल्या हाती लागलेली आहे आणि त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर Ringan live हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. तर एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांची जी डिनर डिप्लोमसी होती किंवा त्यांच्या भोजनाच्या टेबलवर महाराष्ट्राच्या राजकारणासाठी जे काही स शिजत होतं त्या विषयावर मी आपल्याला बोलणार आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुका किंवा राज्यातल्या महापालिकेच्या निवडणुका या डिसेंबर अखेर किंवा जानेवारीच्या दोन हजार सव्वीसच्या जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये होऊ घातलेल्या आहेत आणि कोणत्याही किमतीमध्ये मुंबई महापालिका जिंकायचीच असा प्लॅन भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या या महायुतीनं रचलेला आहे आणि त्यासाठी राज ठाकरे हे आपल्यासोबत आले पाहिजेत. कुठल्याही किमतीमध्ये राज ठाकरे स्वतंत्र नाही लढले पाहिजे, त्यासाठी राज ठाकरे यांची भेट एकनाथ शिंदे यांनी घेतली आणि राज ठाकरे यांना पंचवीस टक्के मुंबई महापालिकेच्या जागा देण्याचा प्रस्ताव एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे यांच्याकडे ठेवला. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जेवढ्या मुंबई महापालिकेच्या जागा आहेत त्यापैकी पंचवीस टक्के जागा म्हणजे प्रचंड मोठ्या प्रमाणात, पंचवीस टक्के म्हणजे काही थोड्या जागा होत नाहीत, त्या पंचवीस टक्के जागा महायुती राज ठाकरे यांना सोडण्यासाठी तयार आहे आणि राज ठाकरे यांनी हा प्रस्ताव स्वीकारावा आणि महायुतीच्या सोबत यावं. एकतर महायुतीचा घटक पक्ष म्हणून सोबत यावं किंवा थेट महायुतीतल्याच परंतु shivsena eknathshinde गटाबरोबर युती करावी अशा पद्धतीचा प्रस्ताव त्यांना देण्यात आलेला होता आणि त्यासाठी eknathshinde हे rajthakare यांच्या निवासस्थानी जेवणासाठी गेलेले होते. ही ती अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आणि मग त्यानंतर लगेच काही दिवसानंतर, दोन चार दिवसाच्या नंतर, एक महिनापूर्वी रेकॉर्ड झालेला महेश मांजरेकरांचा पॉडकास्टमधली मुलाखत बाहेर पडते आणि त्यामध्ये ते उद्धव ठाकरे यांच्याबरोबर हातमिळवणी करायला तयार आहेत. राज्याचं हित हे आमच्या दोघांच्या भावाच्या भांडणापेक्षा अत्यंत महत्त्वाचं आहे असा विचार राज ठाकरे यांनी त्या मुलाखतीत मांडलेला आणि त्यावरून महाराष्ट्रामध्ये ही दोन भाऊ पुन्हा एकत्र येतील याची चर्चा सुरू झाली आहे. राज ठाकरे सध्या परदेशामध्ये आहेत आणि परदेशामध्ये असताना राज ठाकरेंचे मुंबईतले महत्त्वाचे पदाधिकारी, म्हणजे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत, त्यांची आता मी नावं घेणार नाही, हे सगळे महत्त्वाचे पदाधिकारी एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत. बघा, ही पण एक बातमी आहे. किंवा एकनाथ शिंदे मुंबईमध्ये कसं वातावरण तयार करू पाहतायत मनसेमध्ये, की मनसेनं कुठल्याही किमतीमध्ये shivsena उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जाऊ नये. ठाकरे यांच्यामुळं राजसाहेबांचं किती नुकसान झालंय किंवा राजसाहेबांना ठाकरेंच्याकडनं कशी अपमानास्पद वागणूक मिळाली ह्याची चर्चा मुंबईमध्ये घडवून आणून पूर्णपणे मुंबईतले प्रमुख पदाधिकारी हे राजसाहेबांना असं ठामपणे सांगतील की आपण एकनाथ शिंदे यांच्यावर युती करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही त्या त्यापेक्षा आपल्याला युतीच करून मुंबई महापालिका जर लढवायचीच असेल आपल्याला युतीच्या माध्यमातून स्वतंत्रपेक्षा, तर ती एकनाथ शिंदे यांच्याबरोबर करणं किंवा महायुतीबरोबर करणं किती महत्त्वाचं आहे, अशा विचार सध्या मुंबईतले राज ठाकरे यांचे खास म्हणून ओळखले जाणारे आणि महत्त्वाचे असणारे नेते या पद्धतीची चर्चा करतायत. महाराष्ट्रातल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे महाराष्ट्रातले पदाधिकारी आहेत यांची पोच राज ठाकरे यांच्यापर्यंत जाण्याची होत नाही आणि त्या महाराष्ट्रातल्या म्हणजे मुंबई वगळता महाराष्ट्रातल्या तमाम राज ठाकरे यांच्या समर्थकांना असं वाटतं की राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जुळवून घेतलं पाहिजे आणि दोन ठाकरे बंधू हे एकत्र आले पाहिजे, मनसे आणि shivsena उबाठा यांचीच युती भविष्यामध्ये झाली पाहिजे असं महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या पदाधिकाऱ्यांना मनसेच्या असं वाटतं आणि शिवसेनेच्या ग्रामीण भागातल्या पदाधिकाऱ्यांना वाटतं, शिवसेनेच्या मुंबईतल्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा असं वाटतं उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या की राजसाहेबांच्या बरोबर उद्धव ठाकरे यांनी जुळवून घेतलं पाहिजे. परंतु पद्धतशीरपणे राज ठाकरे यांचे पदाधिकारी एकनाथ शिंदे मॅनेज करतायत आणि एकनाथ शिंदे मॅनेज करतायत या अर्थाने की त्यांना ते जवळ घेण्याचा प्रयत्न करतायत. आणि राज ठाकरेंच्या समोर जर कधी राज ठाकरेंनी या विषयामध्ये बैठक जर घेतली किंवा सर्व पदाधिकाऱ्याबरोबर मुंबईतल्या किमान चर्चा करण्याचा त्यांनी निर्णय घेतला तर या पदाधिकाऱ्यांनी एकमुखानं राज ठाकरे यांना सांगावं की उद्धव ठाकरे यांच्यावर जाण्यापेक्षा आपण एकनाथ शिंदे यांच्यावर गेलेलं चांगलं. अशा पद्धतीची एक नियोजन, राजकीय नियोजन अत्यंत पद्धतशीरपणे मुंबईमध्ये सुरू आहे. आता जेव्हा अठ्ठावीसला एकोणतीसला राज ठाकरे देशात आपल्या येतील, परत येतील, महाराष्ट्रामध्ये येतील, तेव्हा ते काय या सगळ्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतील का स्वतःच या कोणाला न विचारता युतीचा निर्णय घेतील, या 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 महत्त्वाच्या प्रश्नाकडे आता आपल्याला बघायचं आहे. राज ठाकरे यांचा जर भारतीय जनता पार्टीशी कसलाही आतून संबंध नसेल किंवा devendrafadnavisांनी केलेल्या आखलेल्या स्क्रिप्टवर राज ठाकरे चालत नसतील तर राज ठाकरे थेट आता उद्धव ठाकरे यांचा प्रस्ताव स्वीकारतील किंवा त्यांनी जी टाळीला प्रतिटाळी दिली आहे ही टाळी राज ठाकरे आनंदाने स्वीकारतील. परंतु ही सगळी यंत्रणा किंवा ह्या सगळ्या गोष्टी ज्या लोकांच्या समोर आता आलेल्या आहेत, हे जर बनावट असतील, हे स्क्रिप्टेड असेल, हे ठरवून असेल तर उद्धव ठाकरेला या प्रकरणामध्ये फसवण्याचा जर यांचा प्लॅन असेल तर मग राज ठाकरे सुद्धा माझ्या पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे की shivsena उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जाण्यापेक्षा shivsena एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जावं अशी माझ्या पदाधिकाऱ्यांची भावना असल्यामुळे आणि पदाधिकाऱ्यांच्या भावनेचा आम्ही सन्मान करतो, असं पदाधिकाऱ्यांच्या वर हे संपूर्ण प्रकरण ढकलून राज ठाकरे हे महायुती बरोबर जाण्याची शक्यता आहे. आपण जर पर्सेंटेजमध्ये विचाराल की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती होण्याची किती शक्यता आहे, तर केवळ वीस टक्के शक्यता आहे आणि ऐंशी टक्के शक्यता ही एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्या बरोबरच्या युतीची अधिक शक्यता आहे किंवा महाविकास आघाडीचा महायुतीचा घटक पक्ष म्हणून जास्त राज ठाकरे यांचा कल हा devendrafadnavis यांच्या बाजूनं असल्याचं आपल्याला अनेक जाणकार मुंबईतले सांगतात. आणि राजकीय विश्लेषकांना महाराष्ट्रातल्या संपूर्णपणे असं वाटतं की हा विनाकारण टाकलेला एक बॉम्ब आहे किंवा विनाकारण अशा पद्धतीची चर्चा महाराष्ट्रात घडवून आणण्याचा हा प्रयत्न आहे. वास्तविक राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे किंवा devendrafadnavis यांचं पक्क ठरलेलं आहे की भविष्यामध्ये कशा पद्धतीनं मुंबई महापालिकेच्या निवडणुका लढवायच्या, केवळ उद्धव ठाकरे यांना तोंडघशी पाडण्याचा प्रयत्न करण्यासाठी म्हणून किंवा उद्धव ठाकरे यांना बदनाम करण्याचा प्रयत्न म्हणून किंवा मराठी माणसांच्या मतामध्ये फूट पडण्याच्या हेतून प्रस्ताव देऊन सुद्धा उद्धव ठाकरे यांनी तो स्वीकारला नाही असं नेरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याच्या हेतून हा सगळा प्रयोग चालू असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. अच्छा, महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला हे सांगत होतो की ते जी जेवणाची डिनर डिप्लोमसी जी होती ते केवळ जेवायला गेले नव्हते, तर मुंबई महापालिकेच्या पंचवीस टक्के जागा या राज ठाकरेंच्या मनसेला देण्यासाठी एकनाथ शिंदे हे राज ठाकरे यांच्या निवासस्थानी गेले होते. आणि मुंबईतले आजचे जे पदाधिकारी आहेत राज ठाकरे यांच्या जवळचे, त्यांच्या पक्षाचे किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे, हे सगळे पदाधिकारी सध्या एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात आहेत किंवा त्यांच्या इशाऱ्यावर या पदाधिकाऱ्यांचे स्टेटमेंट सध्या बाहेर पडतायत असंही मुंबईमध्ये आता असं बोललं जातं. त्या चार दिवसाची वाट आहे. राज ठाकरे जेव्हा मायदेशी परत येतील तेव्हा या प्रकरणामध्ये काय भूमिका घेतील हे आपल्याला कळेल. महेश मांजरेकरांच्या मुलाखतीमध्ये पुढे केलेला, टाळीसाठी पुढे केलेला हात प्रामाणिक आहे का ती केवळ एक राजकीय नौटंकी आणि स्टंटबाजी आहे, त्यात आपल्याला लवकरच कळणार आहे. आज इतकंच की एकनाथ शिंदे हे पूर्णपणे मुंबईतल्या मनसेला आता कंट्रोल करण्याच्या किंवा आपल्या बाजूने वळवण्याच्या किंवा आपल्या विचारानं पुढे चालण्याच्या सध्या मनस्थितीमध्ये आहेत आणि तोच प्रयोग सध्या मुंबईमध्ये सुरू आहे. हे माझं मत आहे किंवा माझ्यापर्यंत पोहोचलेली ही बातमी आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आपणही जाणकार आहात, आपणही राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टी जाणता, तर तुमचं जे काही मत असेल ते जरूर कळवा. आपल्या कमेंटचा आम्ही स्वीकार करतो, आपल्या कमेंट आम्ही वाचतो आणि आपल्या कमेंट वाचल्यानंतर आपल्याकडून बऱ्याच गोष्टी आम्हाला सुद्धा शिकता येतात. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.